धर्मग्रंथांनुसार पूजा करताना डोळ्यात अश्रू येणं हे एक अत्यंत भावनिक आणि आध्यात्मिक अनुभव मानला जातो. याला अनेक धार्मिक आणि आध्यात्मिक अर्थ असू शकतात. त्याचं कारण आणि अर्थ खालीलप्रमाणे दिले जातात. नंबर 1. भावनिक प्रतिक्रिया. पूजा करताना आपण परमेश्वराशी किंवा देवीदेवतांशी एक गहन आध्यात्मिक संपर्क साधत असतो. या प्रक्रियेत मनातील भावना जागृत होतात, ज्यामुळे आपण आपल्या अंतरात्म्याशी जोडले जातो. अशा वेळी मनातील दुःख, समाधान, आस्था किंवा भक्ती अश्रूंच्या रूपात बाहेर येते. हे अश्रू भक्ताच्या भावनात्मक ओढीचे प्रतीक मानले जातात. नंबर 2. आध्यात्मिक शुद्धता. अश्रू येणं हे भक्ताच्या अंतःकरणातील शुद्धतेचं प्रतीक असू शकतं. धार्मिक ग्रंथांनुसार जेव्हा भक्ताची मनोवृत्ती पूर्णतः शुद्ध असते, तेव्हा त्यांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागतात. हे अश्रू भक्ताच्या आत्म्याच्या शुद्धतेचे आणि देवाच्या कृपेचे प्रतीक मानले जाते. नंबर 3. देवाचे आशीर्वाद. अनेक वेळा असे मानले जाते की पूजा करताना अश्रू येणं हे देवाच्या आशीर्वादाचे रूप असू शकतं. धार्मिक ग्रंथांनुसार जेव्हा देव भक्ताच्या भक्तीला प्रतिसाद देतो किंवा त्याची प्रार्थना ऐकतो, तेव्हा भक्ताच्या डोळ्यात अश्रू येतात. हे अश्रू देवाच्या सान्निध्याच्या अनुभवाचे सूचक असतात. नंबर 4. संतप्त आत्मा किंवा पश्चाताप. कधी कधी पूजा करताना अश्रू येणं हे भक्ताच्या मनातील पापबोध किंवा पश्चातापामुळे असू शकतं. भक्ताला त्यांच्या पूर्वीच्या कर्मांबद्दल खेद वाटत असेल तर त्याचे प्रकटीकरण अश्रूंच्या रूपात होऊ शकतं. अशा प्रकारे अश्रू हे पश्चातापाचे प्रतीक मानले जातात. नंबर 5. देवाच्या महतीचं अनुभवणं. पूजा करताना भक्त जेव्हा परमेश्वराच्या अद्वितीयतेची आणि विशालतेची अनुभूती घेतो, तेव्हा तो मनातून भावुक होतो. या अनुभूतीमुळे त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहतात. हे अश्रू परमेश्वराच्या महतीचे आणि भक्ताच्या त्याच्यावरील अविश्वसनीय श्रद्धेचे प्रतीक आहेत. नंबर 6. अहंकाराचा नाश. पूजा करताना डोळ्यात अश्रू येणं हे अहंकाराच्या नाशाचं लक्षण मानलं जातं. अहंकार हा मानवाच्या आध्यात्मिक प्रगतीत मोठा अडथळा असतो. धर्मग्रंथांनुसार पूजा आणि ध्यानादरम्यान डोळ्यातून येणारे अश्रू व्यक्तीच्या अहंकाराचं विसर्जन सूचित करतात.
अश्रूंमुळे भक्ताचा अहंकार संपतो आणि तो परमेश्वराच्या चरणी पूर्णतः समर्पित होतो. धर्मग्रंथात अश्रूंचा हा अर्थ भावनेच्या उच्चतम अवस्थेशी जोडलेला आहे, जिथे भक्त आणि देव यांच्यातील नातं एका गहन आध्यात्मिक बंधनात बांधलं जातं. नंबर 7. भक्तीमधील अनुग्रह. धर्मग्रंथांनुसार भक्तीच्या मार्गावर चालत असताना भक्ताला जेव्हा परमेश्वराची कृपा प्राप्त होते, तेव्हा त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. ही कृपा परमेश्वराच्या सान्निध्याची अनुभूती असते. जेव्हा भक्त पूर्ण श्रद्धेने आणि निस्वार्थ भावनेने देवाची आराधना करतो, तेव्हा त्याच्यावर देवाचा आशीर्वाद होतो आणि त्या दिव्य अनुभूतीमुळे भक्ताच्या डोळ्यातून अश्रू येतात. नंबर 7. साक्षात्काराचा अनुभव. पूजा धर्म ग्रंथांनुसार पूजा करताना डोळ्यात अश्रू येणं ही एक अत्यंत पवित्र अनुभूती आहे. हे अश्रू भक्ताच्या शुद्ध अंतःकरणाचे, परमेश्वराशी जोडलेल्या गहन नात्याचे आणि आध्यात्मिक प्रगतीचे प्रतीक मानले जातात. हे अश्रू केवळ भावनिक प्रतिक्रियाच नसून त्यामागे असलेले आध्यात्मिक आणि मानसिक स्तर हे व्यक्तीच्या अंतर्मनातील शुद्धतेचे आणि परमेश्वराच्या कृपेचे दर्शक आहेत. काही भक्तांना साक्षात्काराच्या अवस्थेचा अनुभव होतो. हे परमेश्वराच्या अद्वितीय अस्तित्वाची अनुभूती आहे. या अवस्थेत भक्ताला एकात्मतेची अनुभूती होते, ज्यामुळे त्याच्या डोळ्यातून अश्रू येतात. साक्षात्कार म्हणजे परमेश्वराशी जोडले जाण्याचा क्षण, ज्यामुळे भक्ताच्या अंतःकरणात अपार भक्ती आणि प्रेम जागृत होतं. धर्मग्रंथांनुसार पूजा करताना डोळ्यात अश्रू येणं ही एक अत्यंत पवित्र अनुभूती आहे. हे अश्रू भक्ताच्या शुद्ध अंतःकरणाचे, परमेश्वराशी जोडलेल्या गहन नात्याचे आणि आध्यात्मिक प्रगतीचे प्रतीक मानले जातात. हे अश्रू केवळ भावनिक प्रतिक्रियाच नसून त्यामागे असलेले आध्यात्मिक आणि मानसिक स्तर हे व्यक्तीच्या अंतर्मनातील शुद्धतेचे आणि परमेश्वराच्या कृपेचे दर्शक आहेत. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. तुम्हाला जर आम्ही दिलेली माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री कृष्णा.